जालना शहर महानगरपालिका हद्दीतील समस्यांना घेऊन काँग्रेस पक्ष आक्रमक झाला असून युवा नेते अक्षय गोरंट्याल यांच्या नेतृत्वात महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना घेराव घालण्यात आलाय.
जालना शहरातील विस्कळीत पाणीपुरवठा, दूषित पाणी, अस्वच्छता, बंद पथदिवे आदी समस्यांना घेऊन महानगरपालिका कार्यालयावर युवा नेते अक्षय गोरंट्याल यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवकाच्या वतीने महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना घेरावा घालीत निवेदन देण्यात आले आहे. पंधरा ते वीस दिवसानंतर शहराला पाणीपुरवठा केला जातो. अस्वच्छता त्याचबरोबर दररोज येणारी घंटागाडी आता हप्त्यातून एकदा येत आहे. शहरातील पथदिवे तसेच महानगरपालिकेच्या गलथान कारभाराला विरोध दर्शवित येणाऱ्या एकतीस तारखेला महानगरपालिकेच्या समोर धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी युवा नेते अक्षय गोरंट्याल यांनी दिला आहे. यावेळी अक्षय गोरंट्याल, गटनेते गणेश राऊत, महावीर ढक्का, रमेश गौरक्षक, अरुण मगरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
जेव्हा नगरपालिका होती, आमची जेव्हा सत्ता होती, आम्ही पाणी दर दोन दिवसाला सोडायचो. नगरपालिका असताना, हे तुम्ही लक्षात घ्या, दोन दिवसात आम्ही पाणी पोहोचवायचो. आम्ही यांना एवढी मोठी फॅसिलिटी करून दिली. जालना जायकवाडी योजना आम्ही आणली आहे. आम्ही इंटरनल पाईपलाईन डिस्ट्रीब्युशन केलं आहे, ज्याच्या माध्यमातून जे जालना जायकवाडीतून चौका जालनाच्या चौकापर्यंत पाणी आलं आहे ते आम्ही घरापर्यंत पोहोचवलं. दर दोन दिवसाला आम्ही पाणी द्यायचो. जेव्हा पाणीची काही प्रॉब्लेम आली की पाईपलाईन फुटली, काही फुटली, तर आम्ही तरी एक हफ्त्यात आम्ही पाणी द्यायची पूर्ण कोशिश करायचो किंवा दहा दिवसात आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये द्यायचो, प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचो आणि परत एक दिन आड एक दिन पाणी आम्ही द्यायचो. उन्हाळ्यात सुद्धा आम्ही हफ्त्यात कमीत कमी दोनदा तरी आम्ही पाणी द्यायचो दर एरियाला. आज अशी स्थिती झाली आहे, आता उन्हाळा लागला पण नाही, महानगरपालिकासाठी सारखा एक मोठा स्टिकर लागून गेला आणि प्रशासन बसले आता सत्तेत, आणि तुम्ही तरी वीस दिवसात एकदा पाणी देता हो. हे झालं दुर्लक्ष. आता तुम्हाला त्यामुळे मी क्लिअर केलं की आमच्या टाईमवर काय होतं ना आत्ता काय होतं. मग आमची जेव्हा सत्ता होती, आम्ही जेव्हा नगरपालिकेत बसायचो, रोज घंटागाडी यायची सगळी कॉलनीत. आत्ता असं झालं की हफ्त्या किंवा दहा दिवसात एकदा घंटागाडी येते. आणि जे स्वच्छतेचे जे ढिगार जमले होते आजच्या तारीखेमध्ये महानगरपालिकेच्या शासनात, कुठे ना कुठे ह्या ढिगारला तरी तुम्ही क्लीन करा. गेल्या दीड दोन वर्षापासून तुमचा हेच स्लो कारभार चालू आहे, ह्याच्या विरोध आम्ही त्यामुळे मोर्चा काढलाय. आणि जे आम्ही जे फॅसिलिटी तुम्हाला आणून दिली आहे, जालना जायकवाडी असू द्या, इंटरनल पाईपलाईन डिस्ट्रीब्युशनमध्ये इंटरनल पाईपलाईन्स आहे, टाकी आहे पाण्याची, तुम्ही याचा वापर कुठे करताय? आणि तुम्ही जिकडे जिकडे कंप्लीट करायचं काम तुम्ही लवकरात लवकर जे तुमचे पेंडिंग काम असेल, जे काही आता महानगरपालिकेत जे झालेले ते तुम्ही लवकरात लवकर कंप्लीट करा. ड्रेनचे असू दे, काही असू द्या, कारण खूप ठिकाणी बाहेर लिकेजेस आहे, ड्रेन लाईन फुटलेली आहे. जे आता महापालिकेत नवीन नवीन कामं झाले त्याचे पण असंच उलटं सीधा काहीतरी काम आहे, ह्याच्याकडे पण लक्ष द्या.
बघा, आमची प्रमुख मागणी अशी होती की पंधरा ते वीस दिवसात एकदा आज पाणी येतंय. काही ठिकाणी पाणी जर आला पंधरा ते वीस दिवसानंतर तरी फक्त अर्ध्या तासासाठी येतो आणि काही ठिकाणी जे दूषित पाणी आहे ते क्लीन पाणीमध्ये मिक्स होऊन ड्रेन लाईनचं पाणी येतंय लोकांना. तर नागरिक जे सुविधा आहे ह्याच्याकडे खूप मोठा दुर्लक्ष महानगरपालिकेचं आहे. वीस वीस दिवसात तुम्ही एकदा पाणी देता हे चांगली गोष्ट नाही आहे. दुसरा जे स्वच्छताची जी गाडी होती घंटागाडी, ते दर घरी रोज जायची. आजच्या तारीखेत हफ्त्यात किंवा दहा दिवसात एकदा घंटागाडी येते आणि सगळीकडे कचऱ्याचे ढिगारे. तर कुठे ना कुठे महापालिकेच्या याच्याकडे पण दुर्लक्ष झालं आहे. आणि यानंतर जे पथदिवे तुम्ही जर बघताल तर रात्री खूप एरियाजमध्ये पथदिवे बंद आहे आणि सकाळी काही काही ठिकाणी चालू आहे. हे खूप मोठा मिसमॅनेजमेंट होतंय. आता झालं असं आहे की स्टिकर लागला मोठा पण काम झाला कमी, किंवा यांच्यावर जे रिस्पॉन्सिबिलिटी होती त्याच्याकडे यांचं दुर्लक्ष झालं आहे. एवढा मोठं स्टिकर लावून डबल काम झाला पाहिजे होता, पण जे आमची नगरपालिका जेव्हा होती तेव्हा जेवढे काम व्हायचे, आता महानगरपालिका झाल्यानंतर त्याचे वीस टक्के पण काम नाही होत. म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे. ह्याच्या विरोध आमचं आज आंदोलन आहे. एकतीस तारखेला आम्ही इकडे धरणा देणार. आपले सगळे लोकांसाठी आम्ही इकडे लढणार आणि आमची जी ही लढाई आहे ही कोणी कोणाची व्यक्तिगत लढाई नाही आहे. ही आमची लढाई जालन्याचे दर रहिवासीसाठी आणि आपली जी आम जनता आहे यांच्यासाठी आमची लढाई आहे आणि आम्ही ही लढाई लढत राहणार जेव्हापर्यंत हे सगळं सॉल्व्ह होत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.